शेतकऱ्याच्या सन्मानात, शेतकऱ्याच्या सन्मानात, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा. देश की ब्रिगेड, देश की ब्रिगेड. अरे या फडणवीस सरकारचं करायचं काय? या शेतकरी विरोधी सरकारचं करायचं काय? देश की ब्रिगेड, जय जिजाऊ. आघाडी सरकारचं करायचं काय? देवेंद्र फडणवीस सरकारचं करायचं काय? शेतकऱ्याच्या सन्मानात जिजाऊ, जय जिजाऊ. शेतकऱ्याच्या सन्मानात, अरे शेतकऱ्याच्या सन्मानात, देश की ब्रिगेड.
घेतला. ओके.
कशा संदर्भात तुमचं आंदोलन?
जय जिजाऊ. 18 ऑगस्ट रोजी आम्ही संभाजी ब्रिगेडच्या वतीने जिल्हाधिकारी साहेब यांच्यामार्फत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदन दिलं आहे, ज्यामध्ये शेतकऱ्यांच्या काही प्रमुख मागण्या आहेत, ज्यामध्ये शेतकऱ्यांना सातबारा कोरा करावा, शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी द्यावी, कुठल्याही अटी शर्ती न लावता शेतकऱ्यांचा रखडलेला पीक विमा आहे तो तात्काळ द्यावा, ज्या निवडणुका आहेत त्या EVMवर न घेता बॅलेट पेपरवर घ्याव्यात, तसेच शेतकऱ्यांच्या ज्या गाई म्हशी आहेत तो दुधा दर 70 रुपयावर करावा आणि भेसळयुक्त रहित हा महाराष्ट्र करावा, कारण भेसळयुक्त दुधामुळे खूप आज आजाराने महाराष्ट्र ग्रासला जात आहे. अशा आमच्या विविध मागण्या संभाजी ब्रिगेडच्या आहेत, ज्यामध्ये ज्या राज्यात आज सध्या अतिवृष्टी झालेली आहे, तर ओला दुष्काळ जाहीर करून तात्काळ शेतकऱ्यांच्या खात्यात एक हेक्टरी 50,000 रुपये मदत देण्यात यावी, अशा विविध मागण्यांसह आमचा आज एक लक्षवेधी उपोषण जिल्हाधिकारी साहेबांच्या कार्यालयासमोर सुरू आहे. जर वतीने संपूर्ण महाराष्ट्रभर तीव्र आंदोलन छेडू आम्ही जाहीर करतो आणि यातून जेही दुष्परिणाम उद्भवतील याला सर्व हे फडणवीस सरकारच जबाबदार राहील, कारण त्यांनी आश्वासन दिलं होतं की आम्ही सत्तेवर शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू, पण आज हे शब्दावरून फिरत आहे. त्यामुळे जर हे सरकार शेतकऱ्याच्या मागण्याकडे दुर्लक्ष करत असेल तर नक्कीच या सरकारचा आम्ही खाली मुंडकं वर पाय केल्याशिवाय राहणार नाही.